सावळ्याची जणू सावली. 6 डिसेंबर प्रोमोमध्ये सावली नीलसाठी चहा घेऊन जाते. नील म्हणतो, thank you सावली. त्यानंतर ऐश्वर्या येते आणि म्हणते, ती मुलगी माझ्या रूममध्ये का आली? नील म्हणतो, का आली म्हणजे? चहा द्यायला आलेली. ऐश्वर्या म्हणते, आज नेमकी ती मुलगी माझ्या रूममध्ये आली आणि माझे इयरिंग गायब झाले. नील म्हणतो, ऐश्वर्या हे काय बोलतेस? अगं काही झालं ना, ती मेंदळ्यांची सून आहे. ऐश्वर्या म्हणते, मला फरक पडत नाही, मला खात्री आहे नक्की तिनेच चोरी केली. ऐश्वर्या जायला लागते. नील तिला अडवायचा खूप प्रयत्न करतो पण ती काय ऐकत नाही. ती खाली जाऊन म्हणते, कुठे ती मुलगी? ह्या घरामध्ये राहते आणि इथेच चोरी करते. ऐश्वर्याच्या आवाजाने सगळेच गोळा होतात. आता सावली पण पळत येते. ऐश्वर्या म्हणते, अशी समोर ये. काय गं, तुला चोरी करायला लाज नाही वाटली? सावली म्हणते, चोरी? कसली चोरी? ऐश्वर्या विचारते, तू आता माझ्या रूममध्ये आलेली? सावली म्हणते, हो. ती म्हणते, मग माझ्या डायमंडच्या इयरिंग्स कुठे? सावली म्हणते, मला नाही माहिती. ऐश्वर्या म्हणते, चोरी करून माहिती नाही? अरे हो, चोरी करणारा कधी मान्य करतो का? आता सावलीला खूप रडायला येतं. ती रडत म्हणते, मी चोरी नाही केली. ऐश्वर्या म्हणते, ते कळेलच आता. बबलू, आत्ताच्या आत्ता किचनमधून हिचं सगळं सामान इकडे आणून ठेवायचं. बबलू सावलीचं सामान आणायला जातो. सावली म्हणते, सारंग सर, तुम्ही तरी माझ्यावर विश्वास ठेवा, मी नाही केली चोरी. सारंगला तिच्याकडे बघून खूप कीव येते, पण तिलोत्तमा मात्र खूप तोऱ्यात बघत असते. चंद्रकांत म्हणतो, ऐश्वर्या हे काय करतेस? अगं सावली मेंदळ्यांची सून आहे, ती का चोरी करेल? ऐश्वर्या म्हणते, डॅड कळेलच आता. बबलू सामान घेऊन येतो. ऐश्वर्या म्हणते, इकडे समोर ठेव. तुम्हाला काय वाटतं, माजुरड्या ऐश्वर्याला इंगा दाखवायलाच हवा का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.